आपण पाठबळ आणि आशीर्वाद देण्यासाठी या, पण हे आंदोलन शांततेचे. मायबाप, माझ्याकडे आग्रह धरू नका. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरमधून सांगतो, उपोषण मागं घेण्याचा माझ्याकडे कोणी आग्रह धरू नका, कारण माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करण्याची एवढी संधी आहे. मग तो कोणताही पक्ष असू द्या, सगळ्या पक्षातला मराठा आरक्षण घेणारे आणि त्याचे लेकरं मोठं करणारे, विरोध करू नका. एकजुटीनं ताकदीनं करोडोच्या संख्येने शांततेत मराठ्यांनी एकत्र या. आपल्या लेकराला न्याय द्यायचा आहे. माझा हट्ट एवढाच आहे, माझ्या समाजाच्या लेकरांवरचा होणारा अन्याय मी नाही बघू शकत. मराठ्यांचे पोर आत्महत्या करायला सरकारला नाही दिसत. आज आमच्या 400 पेक्षा जास्त आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू या सरकारमुळे पुसलाय. करता माणूस घरातला गेल्याच्या नंतर त्या कुटुंबाला विचारा काय दशा होती त्या कुटुंबाची. आज आई बहिणीचं कंपाळ उघडं पडलाय, लेकर आत्महत्या करायला लागलेत. माय बापा, एकदा तर या लेकराला मराठ्याचे आरक्षण द्यायचंय. मी सगळ्या जीव डावावर लावलाय, माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलाय, तुम्हाला माहित झालं असेल. सरकारने ठरवलंय, मी जर असं ऐकत नसाल, मी जर याला मॅनेज होत नसल, पैशानं किंवा पदानं जर मी त्यांना मॅनेज होत नाही, माझी इमानदारी आणि निष्ठा सरकार विकत घेऊ शकत नाही. हे सरकारच्या लक्षात आल्याच्या नंतर सरकारनं दुसरा डाव रचलाय, माझ्या कुटुंबावरती हल्ला घडवून आणायचा. इतका नीच विचाराचं सरकार कधी मी माझ्या उभ्या जीवनात बघितलं नाही. मी नाही इमानदारी ऐकू शकत. सरकार येऊ दे, सरकारचा बाप येऊ दे, मी ना वाटत. मी हॉस्पिटलमध्ये पाठीमागच्या महिन्यात माझ्या बायकोला आणि वडिलाला बोलून घेतलं आणि सांगितलंय, मी तर डावावर लागलोयच, आता तुम्ही सुद्धा लागलात. जर कदाचित तुमच्यावर हल्ला झाला, तुम्हाला लढता आलं तर लढा, खेटता आलं तर खेटा, तुम्ही सगळे जरी मेलात तरी एक इंचही मी जातीला सोडून मागं नाही सरकू शकत.
मायबाप मराठ्यांनो, मी तर डावावर लागलोच, पण मी कुटुंब सुद्धा डावावर लावलाय. आता बापालाही सांगितलं आणि बायकोलाही सांगितलं, मेलं तर डोळ्याला थेंब आणू नको. आणि बापालाही सांगितलं, तुम्हाला 4 मुलं आहेत, एक जर गेला तर 3 मुलं होते समजा, डोळ्याला पाणी आणू नका, आनंदित राहा. मी मात्र माझ्या मराठ्यांना उघड्यावर सोडून करोडो मराठ्यांच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय जीव जरी गेला तरी मी मागं नाही हटू शकत. माझं रक्षण करायला माझा 6 करोड मराठा समाज खंबीर आहे. नाही गरज मला कोणाच्या आरक्षणाची. माझं फक्त तुम्हाला आव्हान आहे, सगळ्यांनी शांत राहा. कोणी जातीवाद करायचा प्रयत्न केला त्याला उत्तर सध्या देऊ नका. कोणती जात चूक करती ते आपण बघू. कोणत्या जातीचे लोक जाणून बुजून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात ते बघू. एक महिन्याच्या नंतर ठरवू, नरड्याला लागल्यावर बघू काय करायचे ते. पुन्हा पुन्हा माझा तुम्हाला शब्द आहे, 4 जूनला आमरण उपोषण सुरू होत आहे. पाठबळ असू द्या.